जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र सैनिक. एक खूपच गंभीर विषय आहे, तो मला संपूर्ण तरुण पिढीला आणि सगळ्यांनाच सांगायचा आहे. विषय असा आहे की मागच्या बुधवारी जनता दरबारमध्ये एक कपल आलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं आहे जे त्यांनी मला सांगितलं आणि त्याच्यानंतर मला तुम्हाला सगळ्यांना अलर्ट करायचं आहे आणि हा खूपच महत्वाचा विषय आहे. समजून घ्या की नेमकं काय झालंय की एक 1.5 महिन्यामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की ज्याच्यामध्ये थिएटरमध्ये काही मुलं मुली जोडपी जे बसलेले असतात आणि अशा काही गोष्टी करत असतात ज्या करायला नाही पाहिजे. मुळातच आपण ज्यावेळी थिएटरमध्ये जातो किंवा अशा पब्लिक प्लेसमध्ये असतो त्यावेळी आपण स्वतःहून आपली फॅमिली असते किंवा इतर लोक असतात, आपण सावधान राहिलं पाहिजे. अतिउत्साहामध्ये अशा कोणत्या गोष्टी केल्या नाही पाहिजेत ज्या त्याचा नंतर तुम्हाला त्रास होईल. अशा कोणत्याही कृत्य किंवा गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत, तुमचा संयम असला पाहिजे. म्हणून तुम्ही जे करताय ती एक बाजू आणि त्याच्यानंतरची बाजू तुम्हाला मला दोन्ही गोष्टी समजून सांगायच्या. मुळातच असं झालेलं आहे की एका मूव्हीसाठी ते जोडपं गेलं होतं आणि त्या अंधारामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ज्या केल्या ज्या नाही करायला पाहिजे होता आणि त्या रेकॉर्ड झालेल्या आहेत. त्या रेकॉर्ड कशा झालेल्या आहेत की त्या थिएटरमध्ये कुठेतरी कॅमेरा लागलेला आहे आणि म्हणून मी तो शोधण्याचा प्रयत्न करतोय. पण मी हा तुम्हाला अलर्ट पण देतोय की ज्यावेळी तुम्ही थिएटरमध्ये जाल त्यावेळी काळजी घ्या की काही थिएटर्सच्या आतमध्ये कॅमेरे लावले गेले आहेत का. मुळातच थिएटरच्या आतमध्ये कॅमेरे नसले पाहिजे. तुमची प्रायव्हसी जी आहे ना ती अबाधित राहिली पाहिजे, तुमच्या प्रायव्हसीवर गदा आली नाही पाहिजे. सुरक्षेच्या दृष्टीने काळजी घेणं हे थिएटर मालकांचं काम आहे, पण ती सुरक्षा यंत्रणा किंवा ते कॅमेरे जे लावलेले असतात ते थिएटरच्या बाहेर असले पाहिजे. ज्यावेळी तुम्ही त्या ऑडिटोरियममध्ये बसलेले असतात, हल्ली काय ते पॉपकॉर्न खातात किंवा आईस्क्रीम खातात किंवा काय घरातला डब्बा आणतात, म्हणून जर ते कॅमेरे लावले की सुरक्षेच्या दृष्टीने कॅमेरे लावले, मुळातच त्याच्याने प्रायव्हसीचा जर भंग होत असेल तर ते चुकीचं आहे. त्याच्यासाठी नक्कीच कायदे केलेले आहेत आणि ह्या गोष्टी बहुतेक तरुण मुलांना किंवा जे पिक्चर बघायला येतात त्यांना माहीत नसतात आणि काही थिएटर्समध्ये ते कॅमेरे असल्यामुळे त्या गोष्टी रेकॉर्ड होत आहेत. तुम्ही जे काही करताय ते सगळं रेकॉर्ड होत आहे आणि ते व्हिडिओज नंतर पॉर्न साईटवर टाकले जात आहेत. आणि असा इन्सिडेन्स हल्लीमध्ये झाला आणि तो व्हिडिओ एका पॉर्न साईटवर भेटला आणि ते जोडपं जे आहे ते माझ्याकडे आलं होतं, सुशिक्षित आहे, एज्युकेटेड आहे, पण त्यांनी जे कृत्य केलं ते चुकीचं होतं हे मलाही कळतंय. त्यांनी या सगळ्या गोष्टींवर संयम ठेवला पाहिजे, कारण पब्लिक प्लेस आहे शेवटी. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की त्यांचा तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मी एक दोन थिएटर्समध्ये गेलो होतो, ज्याप्रमाणे त्या क्लिप मी बघितल्या, पण ते काही गोष्टी त्यातल्या जुळत नाहीयेत. तर मला तमाम जनतेला, फॉलोअर्सला आणि पोलीस यंत्रणांना पण मला सांगायचं आहे की याच्यामध्ये हा विषय खूप गंभीर आहे. जर थिएटरच्या आतमध्ये जर प्रिव्हेसी जर अशी खुलेआम जर त्याचे व्हिडिओ बनणार असतील आणि नंतर कोणीतरी एखादा विकृत त्या मॉनिटरवर ते व्हिडिओज बघून नंतर ते कोणत्या तरी पॉर्न साईटवर टाकणार असेल तर ते चुकीचं आहे. हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि मुळातच असे मुंबईमध्ये किती थिएटर्स आहेत की ज्याच्यामध्ये असे कॅमेरे त्या ऑडिटोरियममध्ये लावलेले असतात आणि मग ते सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होतात आणि रेकॉर्ड झाल्यानंतर त्या कुठेतरी बाहेर लीक होत आहेत किंवा विकल्या जात आहेत. पॉर्न साईटवर बहुतेक हे व्हिडिओज विकले जातात, हा ट्रेंड आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मुला मुलींनी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आपण थिएटरमध्ये जाताना आपण कसं वागलं पाहिजे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही, पण मला अलर्ट यासाठी करावा लागतोय कारण असे व्हिडिओज मुंबईमध्ये सध्या व्हायरल होत आहेत आणि मुंबईमध्ये व्हायरल झाल्यानंतर ते जोडपं आलं होतं ज्यांच्याबरोबर हा इन्सिडेंट झालेला आहे. आणि मुळातच जर असं झालेलं आहे ते थिएटर मी शोधतोय, लवकरच ते थिएटर आणि ते कॅमेरा मला सापडणार आहे, कारण त्याच्यासाठी मी बऱ्याच गोष्टी फॉलोअप करतोय. कारण एका दिवसात मी ज्या ज्या थिएटरमध्ये जातोय त्या शोधण्याचा प्रयत्न करतोय, बऱ्याच लोकांना मी दाखवतोय, तुम्हाला मी ते फोटो पाठवणार आहे आणि मग ते बघितल्यानंतर हे मुंबईमध्ये कुठे थिएटर आहे ते तुम्हाला बघायचंय. पण प्लीज थिएटरमध्ये काळजी घ्या, अशा गोष्टी टाळा की जेणेकरून नंतर तुम्हाला त्याचा पस्तावा होईल. जय महाराष्ट्र, जय मनसे.